रशियाचे राष्ट्राध्यक्ष Vladimir Putin यांचा भारत दौरा, ये तो होना ही था असं म्हणत भारताने पुन्हा एकदा जगाला दाखवून दिलंय की आमची मैत्री कोणा एका देशाच्या दबावाखाली बदलत नाही, अमेरिकेने कितीही डोळे वटारले तरी. भारताचा जुना दोस्त रशिया भारतात येतोय आणि पंतप्रधान Narendra Modi त्यांचं जंगी स्वागत करतायत. पण हा दौरा फक्त चहा पाण्यासाठी किंवा हाय हॅलो करण्यासाठी नाहीये बरं का. यामागे मोठं Geopolitics आहे. अब्जावधी रुपयांचे व्यवहार आणि भविष्यातील भारताच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सगळं काही सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत की पुतीन भारतात का आलेत, मोदींनी काय तयारी केली आणि या भेटीतून आपल्या पदरात नक्की काय पडणार आहे, तर ते जाणून घेऊया अगदी थोडक्यात. नमस्कार, मी लीलाधर आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. सगळ्यात आधी प्रश्न पडतो की सध्या रशियात युद्धात अडकलेला असताना आणि निम्म जग पुतीन यांच्या विरोधात असताना ते भारतात का आलेत? तर यांचं मुख्य कारण म्हणजे भारत रशिया वार्षिक शिखर परिषद. भारत आणि रशिया यांच्यात एक अलिखित नियम आहे, दरवर्षी एकदा दोन्ही देशांच्या प्रमुखांनी भेटायचंच. एकदा मोदी रशियाला जातात तर पुढच्या वर्षी पुतीन भारतात येतात. मागच्या काळात कोरोना आणि युद्धाच्या भानगडीमुळे यात थोडा खंड पडला होता, पण आता ही परंपरा पुन्हा जोरात सुरू झाली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या जगाची परिस्थिती खूप बदलली आहे. रशियाला एक भक्कम जोडीदाराची गरज आहे जो त्यांच्याकडून तेल विकत घेईल आणि ज्याला आपली शस्त्र विकू शकतील, आणि भारतासारख्या मोठा बाजार आणि विश्वासू मित्र त्यांना दुसरा कुठेच मिळणार नाही. दुसरीकडे भारतालाही रशियाची गरज आहे. आपली सत्तर टक्के डिफेन्स सिस्टीम रशियन बनावटीची आहे. स्पेअर पार्ट्स, नवीन टेक्नॉलॉजी आणि स्वस्त तेल या सगळ्यासाठी भारताला रशियाशी चांगले संबंध ठेवावेच लागतात. त्यामुळे हा दौरा दोन्ही देशांच्या गरजेतूनच होतोय. पंतप्रधान मोदी जेव्हा एखाद्या पाहुण्यांचं स्वागत करतात तेव्हा त्यात कोणतीही कसर सोडत नाहीत. पुतीन यांच्या स्वागतासाठी दिल्ली अक्षरशः सजलेली होती. पुतीन हे जगातील सर्वात हाय प्रोफाईल आणि ज्यांच्या जीवाला सर्वाधिक धोका आहे असे राष्ट्राध्यक्ष आहेत. रशियाची स्वतःची सिक्युरिटी एजन्सी आणि भारताचे एस पी जी कमांडो यांनी मिळून सुरक्षेचं एक अभेद्य जाळं तयार केलं होतं. पुतीन जेव्हा दिल्लीत उतरले तेव्हा त्यांचं एक शाही आणि अधिकृतरित्या स्वागत राष्ट्रपती भवनात करण्यात आलं. हे दृश्य अगदी बघण्यासारखं होतं. राष्ट्रपती भवनाच्या त्या लाल मातीच्या भव्य इमारतीसमोर भारताचे तिन्ही दलांचे सैनिक पुतीन यांना मानवंदना देण्यासाठी उभे होते. तिथे पंतप्रधान Narendra Modi यांनी त्यांचं स्वागत केलं. हैदराबाद हाऊसमध्ये मोदींशी चर्चा झाल्यानंतर किंवा दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात पुतीन भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेण्यासाठी पुन्हा राष्ट्रपती भवनात गेले. कारण प्रोटोकॉलनुसार भारताचे राष्ट्रपती हे देशाचे प्रमुख असतात, त्यामुळे परदेशातील कोणताही राष्ट्राध्यक्ष आला की त्यांना आपल्याच राष्ट्रपतींची भेट घ्यावीच लागते. तिथे कोणतीही राजकीय चर्चा होत नाही, तर ती एक सदिच्छा भेट असते. मोदींनी या दौऱ्याची तयारी अशा प्रकारे केली आहे ज्यामुळे अमेरिकेलाही जास्त राग येणार नाही आणि रशियालाही भारी वाटेल.
मोदींनी पुतीन यांच्यासाठी खास हैदराबाद हाऊसमध्ये खास भोजनाचा कार्यक्रम ठेवलाय. तिथेच दोन्ही पंतप्रधान वन ऑन वन चर्चा करतील. पुतीन काही रिकाम्या हाताने येत नाहीत आणि मोदी रिकाम्या हाताने कोणाला जाऊ देत नाहीत. या दौऱ्यात काही गोष्टींवर मोठे करार होण्याची दाट शक्यता आहे. भारताने रशियाकडून एस फोर हंड्रेड ही एअर डिफेन्स सिस्टीम घेतली आहे. त्याची डिलिव्हरी आणि आता त्यापुढची एस फाय हंड्रेड सिस्टीम भारताला हवी आहे, यावर चर्चा होऊ शकते. रशियन विमाने S U thirty M K I आणि टॅक्स टी नाईन्टी भारताकडे आहेत. त्यांचे स्पेअर पार्ट्स वेळेवर मिळावेत आणि शक्य झाल्यास ते भारतातच बनावेत यासाठी मोठा करार होऊ शकतो. A K two zero three rifles या रायफल्स उत्तर प्रदेशात तयार करण्याच्या प्रोजेक्टला गती देणे, रशियाने भारताला स्वस्त दरात कच्चं तेल देणे, ज्यामुळे पेट्रोल डिझेलचे भाव आकाशाला भिडण्यापासून वाचावेत, हा पुरवठा असाच चालू राहावा यासाठी दीर्घकालीन करार होऊ शकतो. तसेच कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पातील पुढील युनिटसाठी रशिया मदत करणार आहे, त्यावरही शिक्कामोर्तब होऊ शकतो. भारताचे अंतराळवीर रशियात ट्रेनिंग घेऊन आले आहेत. भारताच्या गगनयान मोहिमेत रशियाची तांत्रिक मदत घेण्यावर फायनल चर्चा होऊ शकते. सध्या सर्वात मोठी अडचण पैशांची देवाणघेवाण ही आहे. रशियावर अमेरिकेचे निर्बंध आहेत, त्यामुळे डॉलरमध्ये व्यवहार करता येत नाहीत. मग व्यवहार रुपयात करायचे की रुबलमध्ये, यावर काहीतरी तोडगा या बैठकीत निघू शकतो. रुपये रुबल ट्रेड मेकॅनिझम अधिक सोपा करण्यावर भर दिला जाऊ शकतो. या दौऱ्याचा भारताला काय फायदा? सामान्यांच्या भाषेत सांगायचं तर भाऊ आपला काय फायदा आहे? तर फायदा मोठा आहे भाऊ. रशियाशी मैत्री टिकली तरच आपल्याला स्वस्तात क्रूड ऑइल मिळेल आणि तरच पेट्रोलचे भाव नियंत्रणात राहतील. चीन आणि पाकिस्तानच्या कुरापतींना उत्तर देण्यासाठी आपल्याला रशियन शस्त्रांची गरज आहे. पुतीन यांच्याशी मैत्री असल्यामुळे चीनही भारताच्या नादी लागताना दहा वेळा विचार करतो, कारण रशिया चीनचा मित्र असला तरी भारताचा भाऊ आहे. भारताने हे दाखवून दिलंय की आम्ही कोणाचे गुलाम नाही, आम्ही अमेरिकेसोबतही मैत्री ठेवू आणि रशियासोबत सुद्धा. यामुळे जगात भारताचा मान वाढला जातोय. पुतीन यांचा दौरा खूप शॉर्ट अँड स्वीट असणार आहे आणि तो बिझनेस ओरिएंटेड असणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव आणि वेळेच्या अभावामुळे ते जास्त इकडे तिकडे फिरणार नाहीत. त्यांचं शेड्यूल साधारण असं होतं. पालम एअरपोर्टवर त्यांचं विमान लँड झालं, तिथे त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. तिथून ते थेट हैदराबाद हाऊसला गेले. तिथे मोदी आणि पुतीन यांच्यात चर्चा झाली. दोन्ही देशांचे मंत्री आणि अधिकारी करारांवर सह्या करतील. त्यानंतर दोन्ही नेते मिळून मीडियाला माहिती देतील. रात्री मोदींसोबत स्नेहभोजन करून पुतीन पुन्हा रशियाला रवाना होतील. म्हणजे हा दौरा कदाचित चोवीस तासांपेक्षाही कमी वेळेचा आहे असं सांगितलं जात आहे. पुतीन जेव्हा रशियातून दौऱ्यासाठी निघतात तेव्हा ते केवळ एका विमानातून नाही तर शत्रूला चकवा देण्यासाठी दोन ते तीन बॅकअप विमाने आणि सोबतीला चार लढाऊ विमानांचा कडेकोट एस्कॉर्ट घेऊनच हवेत विमान उड्डाण करतं. ते ज्या इल्युशिन या खास विमानातून प्रवास करतात ते विमान म्हणजे हवेतलं त्यांचं दुसरं ऑफिसच आहे.
जिथे conference room, bar, bedroom, gym आणि मेडिकल रूमसारख्या सगळ्या शाही सोयी आहेत. पण या विमानातली सर्वात भयानक गोष्ट म्हणजे अण्वस्त्र कमांड बटन, ज्याचा अर्थ असा की पुतीन हवेत असतानाही जर काही विपरीत घडलं तर क्षणात अण्वस्त्रे वापरण्याची परवानगी तिथूनच देऊ शकतात. एकदा का विमान लँड झालं की ते पुढे त्यांच्या खास ऑरस सिनेट कारने प्रवास करतात, जी गाडी एखाद्या रणगाड्यासारखी असते आणि गोळ्या, ग्रेनेड आणि रासायनिक हल्ल्यातही सुरक्षित राहते. आणि विशेष म्हणजे चारही टायर जर फुटले तरी ती गाडी थांबत नाही, सुसाट धावते. मित्रांनो, बाहेरून जरी हे सगळं छान दिसत असलं तरी मोदींसमोर एक मोठं चॅलेंज आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष या भेटीवर बारीक लक्ष ठेवून आहेत. भारताने रशियाशी जास्त जवळीक केली तर अमेरिका भारतावर नाराज होऊ शकते आणि मोदी तारेवरची कसरत कशी सांभाळणार हे पाहणं अधिक महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग ठरणार आहे. Vladimir Putin यांचा हा दौरा फक्त दोन नेत्यांची भेट नाही, तर तो भारताच्या भविष्यासाठी टाकलेलं एक मोठं पाऊल आहे. अमेरिकेचा दबाव झुगारून आपल्या जुन्या मित्राला घरी बोलावणं यातच भारताची ताकद दिसते. आता या भेटीनंतर पेट्रोल स्वस्त होतंय की डिझेल स्वस्त होतंय आणि सीमेवरचे टेन्शन कमी होतंय का हे पाहणं अधिक महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, भारताने रशियाशी मैत्री ठेवून अमेरिकेला नाराज करणं योग्य आहे का, की आपण दोन्ही बाजू सांभाळल्या पाहिजेत? तुमचं मत आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि थोडक्यात चॅनलला सबस्क्राईब करा.